हाय फ्रेंड्स, आज आपण लग्नातल्या पद्धतीने अगदी सोपी पद्धत अशी वांगे बटाट्याची भाजी पाहणार आहोत. पूर्ण रेसिपी पाहायची. त्यासाठी बघा पावशेर वांगे घेतले आहेत आणि दोन बटाटे घेतले आहेत. छान स्वच्छ धुवून अशा प्रकारे आपण कट करून घ्यायचे. वांग्याचा पूर्ण देठ काढायचा नाही, कारण अशा देठाने खूप छान वांग्याची चव लागते. बघा अशा प्रकारे चिरून घेतलेत, पाण्यात ठेवले आहेत मीठ टाकून, ते म्हणजे काळी पडणार नाहीत वांगी. त्यासाठी आपण बघा दोन कांदे घेतलेत, एक टोमॅटो, कोथिंबीर आणि लसूण खोबरं वापरणार आहे मी. काळा मसाला यामध्ये वापरणार आहे आणि शेंगदाण्याचं कूट. जास्त एकदम सोपी साधी सिंपल पण चवीला एकदम भन्नाट. प्रथम आपण कढईमध्ये तेल टाकलं आणि जर कांदा बारीक चिरून घेतला होता तो टाकणार आहोत. मस्त सोनेरी रंग येईपर्यंत त्याला भाजणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे म्हणजे तुम्हाला कळेल किती सोपी आणि सिंपल आहे. अशा प्रकारे आपला कांदा छान परतून झाला आहे. त्यामध्ये आपण आता लसूण खोबरं टाकत आहोत. मी करून ठेवती कोरडं असं बिना पाण्याचं के केलेलं असतं, म्हणजे पटकन होतं आणि भाजी करायला पण वेळ जात नाही अजिबातच. खूप सुंदर लागतं. मीठ टाकलं ना तरी बिना फ्रीजचं आठ म बिना फ्रीजचं आठ दिवस मस्त राहतं बघा. त्यानंतर आपण टॉमॅटो जो बारीक चिरून घेतला होता तो आणि थोडीशी कोथिंबीर टाकून छान असं हलवून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि कुठे स्किप करायचं नाही मैत्रिणींनो. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे, बेल आयकन प्रेस करायचे, म्हणजे माझ्या येणाऱ्या साध्या सिंपल पण टेस्टी अशा रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील मैत्रिणींनो. छान असा आपण परतून घेतोय आणि दोन मिनटासाठी आपण झाकून ठेवतोय, म्हणजे टोमॅटो छान असा मऊ होईल. बघू शकता आपण टोमॅटो किती सुंदर असा मऊ झाला आहे आणि खूपच सुंदर होते अशी साध्या सिंपल. लग्नामध्ये बघा जास्त मसाल्यांचा ह्याचा वापर करत नाही, तरी पण खूप सुंदर अशी वांगे बटाट्याची भाजी होती, अगदी सगळे आवडीने खातात. म्हणलं चला आता तुम्हाला पुन्हा ती दाखवूया रेसिपी. त्यानंतर हळद टाकली आहे आणि माझा जो घरगुती मसाला आहे तो मी टाकणार आहे. मा मसाला माझा खूप छान चवीचा आणि रंग पण खूप छान आहे. तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल तर तुम्ही मी नंबर देते, त्या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप वर कॉन्टॅक्ट करू शकता किंवा कॉल करू शकता. खूप सुंदर आहे चव, एकदा वापरून बघा म्हणजे तुम्हाला कळेल. त्यानंतर आपण जी वांगी आणि बटाटे चिरून घेतले होते ते टाकणार आहोत आणि छान असं हलवून घेणार आहोत. अगदी साधी आणि कमी वेळात होणारी, कारण आपण जास्त मसाल्यांचा पण वापर केला नाही आणि जास्त कुठली सामग्री पण वापरली नाही. असे थोड्या साहित्यात छान असं चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. तेलामध्ये छान वांगी बटाटे छान परतून घ्यायची, म्हणजे शिजायला अजिबात वेळ लागत नाही. एवढी अप्रतिम होते ना चव, खरंच तुम्ही करून बघा आणि केल्यानंतर मला रिप्लाय द्यायचा आहे कशी झाली भाजी, आवडली तर खरंच रिप्लाय द्यायचा आहे तुम्हाला. आणि रेसिपी जर थोडी जरी आवडली ना तर मैत्रिणींनो पटापट लाईक करा, सबस्क्राईब करा केलं नसेल तर, आणि छान छान कमेंट करा. तुमचं काही सजेशन असेल ते पण तुम्ही सांगू शकता. मी गरम पाणी ठेवलं होतं पलीकडच्या गॅसवर, ते टाकलं आहे. कुठल्याही म्हणजे आपण भाजी बनवू किंवा काही पण बनवू देत, त्यात तुम्ही गरम पाणी जर वापरलं ना तर खरं बघा तुम्ही एकदम अप्रतिम अशी चव लागते आणि भाजी पण लवकर उकळते. त्यानंतर आपण शेंगदाण्याचं कूट टाकत आहोत. तुमच्या आवडीप्रमाणे मी रस्सा भाजी बनवणार आहे. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही सुकी भाजी पण बनवू शकता. ती पण एकदम अप्रतिम चवीची होती, कारण मी चपातीबरोबर खाण्यासाठी आणि भाताबरोबर खाण्यासाठी रस्सा भाजी बनवत आहे. तुम्हाला जर सुकी बनवायची असली तर तुम्ही फक्त पाण्याचं प्रमाण कमी घालू शकता. एवढी सुंदर अशी वांग्या बटाट्याची भाजी मैत्रिणींनो तुमच्यासाठी आणली आहे. छान असं हलवून घेणार आहोत आणि लगेच शिजायला पण अजिबात वेळ लागत नाही आणि करायला पण वेळ लागत नाही. साहित्य पण जास्त नाही, एकदम कमी साहित्यात बनवलेली वांग्या बटाट्याची भाजी रेसिपी तुमच्यासाठी आणलेली आहे मैत्रिणींनो. तर व्हिडिओ आपण पूर्ण पाहायचा आहे. पाहिल्यानंतर छानशी कमेंट करायची आहे. बघा किती सुंदर उकळी आली आणि वास तर एवढा अप्रतिम येतोय ना, सुगंध खरंच खूपच सुंदर. त्यानंतर आपण पाच मिनिटासाठी फक्त झाकण ठेवणार आहोत. पाच मिनिटानंतर बघू शकता आपण किती सुंदर झाली आहे वांग्या बटाट्याची भाजी. सुटलं की नाही तोंडाला पाणी. आमच्याकडे तर बघा आठवड्यातून एकदा तरी ती भाजी बनवली जाते, कारण मला खरंच खूप आवडते. म्हणजे वांग बटाट्याची भाजी खूप म्हणजे अप्रतिम खूपच आवडते. कशी पण बनवू दे, सुकी बनवू, पातळ बनवू, रसा बनवू, खूपच आवडते मला, त्यामुळे मी बनवतेच. हे बघा किती सुंदर झाली. चला मग पटापट लाईक करा, सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. धन्यवाद सर्वांचे.